हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी आज रेसिपी करणार आहे कढाई पनीर. तर मी तुम्हाला दाखवते कशी प्रोसिजर आहे. आणि हा टब भांड्यांचा मी ऑनलाईन घेतलेला, मला खूप युजफुल होतो, खूप छान आहे. तुम्हाला जर हवं असेल तर छोटा एकदम छान मस्त किचनमध्ये आपली तेवढी तेवढी मोजकी भांडी धुवून ठेवली की ती सुकली की ती व्यवस्थित ट्रॉलीमध्ये पुसून लावायची आणि हे बास्केट उचलून ठेवून द्यायचं, पुन्हा यूज करायचं. खूप छान आहे, एवढ्या छोट्याशा जागेमध्ये मस्त राहतं. पहा तुम्ही, हे बघा, हे असं मस्त एकदम क्यूट, खूप आवडतं. म्हणजे सगळी छोटी छोटी भांडी येत राहतात. आणि मग हे आता भांडी सुकली की मी ट्रॉलीमध्ये पुसून लावणार. आणि चला मग रेसिपी बघूया आपण. हे बघा, हे वाटण आता मी वाटलं आहे. याच्यामध्ये 3 टोमॅटो, 2 कांदे, आलं लसूण हे सर्व वाटलं आणि ते पाणी गरम करायला ठेवलं, कारण पनीर आहे ना पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामध्ये ठेवल्याने पनीर एकदम सॉफ्ट होतं. गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पनीर 10 मिनटं ठेवून द्यायचं, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची तुम्ही. आणि पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते आणि मग हे पनीर असं 10 मिनटं ठेवून देते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची आणि भाज्या वगैरे कट करून घ्यायचं आहे. बघा, मी इथे कांदा घेतला आहे एक, तर एकाचा अर्ध्याचा 4 भाग करून असे चौकोन चौकोन असे काढून सुकटे करून ठेवलेले आहेत. शिमला मिरची पण तशीच चिरून घेतलेली, एकच घ्यायची, जास्त त्याचं टेस्ट अशी उग्र येते मग. आणि मग हे असं ठेवलं करून, मग मी तोपर्यंत सिक्रेट मसाला माझा घ्यायला गेली. मी सिक्रेट मसाल्याचाही तुम्हाला रेसिपी देईन, तो मी फ्रीजमध्येच ठेवते. त्याच्यामध्ये काय काय असतं तुम्हाला नंतर सांगेन मी. कढई गरम केली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. तुपामध्ये करायचं, खूप छान लागते टेस्ट. आणि बटरही घालू शकता तुम्ही, तेलामध्ये एवढं खास नाही आहेत. तर मग मी एक लवंग, काळी वेलची आणि अजून एक लवंग घातली मग मी. आणि मग जिरं घातलं, जिरं छान तडतडलं, एकदम असं छान ब्राऊन व्हायचं. मग ते कांदा आणि शिमला मिरची घालायची आणि घातल्यावरती मग थोडंसं हलकं परतून घ्यायचं. आणि छान असे परतल्यावरती एकदम कमी फ्लेम ठेवायची गॅसची आणि परतून परतून मग ते ना हलकंसं असं साईडला करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये मसाला वगैरे तुम्ही घालू शकता. आणि मग हे साईडला केलं की मग ह्या तुपामध्येच मी हळद घातली आणि लाल तिखट घातलं 2-3 चमचे, कारण का आम्हाला तिखटच आवडतं, हे गोड गोड नाही आवडत. आणि हळद पावडर, धणे पावडर घातली आणि मग छान असं परतून घेतलं थोडा वेळ. मग ते परतल्यावरती मग मी माझं वाटण घातलं आणि वाटण घातल्यावरती ते हलकं हलकं परतून परतत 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 राहायचं, छान कोरडं होईपर्यंत परतायचं, म्हणजे त्याचं सगळं उग्र वास असं सगळं निघून जायला हवा. आणि मग ते परतल्यावरती छानपैकी असं मस्त एकदम अशी छान ग्रेव्ही तयार व्हायला पाहिजे अशी स्ट्रक्चरसाठी, म्हणून ह्याचा उग्र वास जाण्यासाठी छान परतलं. आणि मग मी थोडा वेळ त्याला झाकून ठेवलं. झाकून ठेवल्याच्या नंतर कसं मग ते कच्चापणा सगळा निघून जातो त्याचा. आणि मग मी थोड्या वेळाने उघडून पाहिलं की पूर्ण बघा ड्राय झाले आहे थोडंफार, आणि अजून ह्याला थोडं ड्राय करणार मी. आणि मग नंतर मी एका साईडला असं पॅनमध्ये तूप लावलं, थोडंसं हलकंच फक्त डस्ट करायचं, असं थोडंसं शिंपडायचं सारखं. मग त्याच्यावर पनीर फ्राय करून घेतले. आपले पनीर इतके सॉफ्ट झाले आहेत त्याच्यामध्ये. आणि मग हलकेसे असे परतून घ्यायचे, नुसते वरच्यावर, जास्त नाही परतायचे. आणि मग ते असं परतून परतून घेतलं आणि मग मी साईडला ठेवलं. आणि मग मी कोळसा गरम करायला ठेवला, कारण स्मोक देणार आहे मी. आणि स्मोकच्या ह्याने इतकं छान मस्त टेस्ट येते ना. मग हा बघा आपला मसाला इथे ड्राय झाला. मग मी त्यात थोडंसं पाणी घातलं, कारण का आता ग्रेव्ही करायची आहे ना आपल्याला. मग असं छान हलवून वगैरे पाहिलं, मीठ वगैरे नाही आता घातलं, कारण परत ते कांद्याला पाणी सुटणार. मीठ थोड्या वेळाने घालायचं. आणि मग छान असं ड्राय होईपर्यंत परत पुन्हा तेल सुटेपर्यंत, सॉरी तूप सुटेपर्यंत परतलं. आणि मग मी स्मोकसाठी अशी वाटी ठेवली, कोळसा घातला आणि मी तूप घातलं याच्यावरती. तुम्ही बटर घालू शकता, तेल घालू शकता. आणि मग हे असं झाकून ठेवायचं. हे होलामध्ये मी लवंग लावली, कारण का त्याच्यातून बाहेर न जाण्यासाठी स्मोक. आणि मग ठेवून द्यायचं 10 मिनटं. तोपर्यंत मग मी इथे पराठा बनवायचा विचार केला की हा ह्याच्यासोबत त्रिकोणी पराठे मेथीचे छान लागतात. मग मी कसुरी मेथी घातली, थोडं मीठ घातलं आणि आपलं साधं चपातीला जसं आपण पीठ मळतो तसं मी असं डो तयार केला, असा मस्त घट्ट. आणि मग असं मळून मग मी तुम्हाला दाखवते मी पराठे कसे बनवले. आणि जे हे केले, हे बघा इथे माझा हा सिक्रेट मसाला आहे आणि इथे मी पनीर फ्राय करून ठेवलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा हा असा मस्त घट्ट मळून ठेवलेला आहे गोळा. आणि भाजी आपली चेक करते आता. स्मोक आता थंड झालेला आहे पूर्ण. आणि मग ही वाटी अशी अलगद काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग पुन्हा ते परतून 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 असं छानपैकी मसाला पुन्हा घ्यायचा. आणि परतल्यावरती मग त्याच्यामध्ये हलकंसं मग मी एक जवळजवळ असं पनीर घातले थोडे, मग आपले ॲड केले त्याच्यामध्ये. आणि एक मग वाटी मी असं दूध घालणार याच्यामध्ये. पनीरही मी फ्राय करून घेतले मस्त, आणि कारण सगळा मसाला त्याला कोटिंग व्हायला हवा मग. आणि मग हे असे परतून घेतले. मग मी ह्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ घातलं. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा मी परतवून घेणार. आणि मग मी याच्यामध्ये एक असं पेलाभर असं दूध घातलं. दूध घातल्यावरती छान क्रीमी स्ट्रक्चर येतंच आपल्या मसाल्याला, ग्रेव्हीला. आणि मग मी असं ठेवलं. मग त्याच्यामध्ये मी माझा सिक्रेट मसाला घातला. हे सिक्रेट मसाला म्हणजे ह्याच्यामध्ये मगज, काजू आणि कसुरी मेथी, आपलं काश्मीरी लाल मिर्च पावडर असं सगळं मिळून असं कोरडंच मी वाटून ठेवते, म्हणजे जेणेकरून मला अशा ग्रेव्हीच्या भाज्या करायला बरं पडतं. आणि मग मी पहा इथे कसुरी मेथी घातली वरून थोडीशी फ्रेश अशी क्रश करून. आणि मग बघा ग्रेव्हीला किती छान टेक्स्चर आलं आहे. मग शौर्यला आमच्या पनीर फार आवडतं, त्याला कधीही पनीर द्या की तो आवडीने खातो. म्हणून मग मी पनीर बनवलं तर थोडं ग्रेव्ही ठेवते. मग इथे मी असे पराठे बनवले. मी त्याच्यात गरम मसाला घातला ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आणि मग मी असं पराठा बनवून घेतला. असे त्रिकोणी छान पराठे बनवून घ्यायचे, खूप छान लागतं. साधं सिंपल असं जेवण पण खूप टेस्टी, इतकं आपण घरामध्ये असं करू शकतो छानपैकी. हॉटेलमध्ये वगैरे आपल्याला जायची गरजच पडत नाही. मग असा पराठा बनवला मी. आणि मग दुसराही दाखवते तुम्हाला करून. असं लगेच होतं झटपट, असं काही त्याला असं हे करू म्हणजे बसायला लागत नाही. मस्त छान टमटमीत फुगतातही ते. आणि त्याला मी तूप लावलं होतं, कारण का तेलाचा जास्त वापर नाही करत मी. हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते असं किती
मी हे बघ काय लिहिलंय, रायटर कविता इन हेडलाईन्स.
<laughs> आणि टीचरने व्हेरी गुड पण दिलंय.
10 of 10.
दाखव.
हे बघा.
कसं आहे ना?
तेच तर.
तुझ्यासारखाच हुशार विद्यार्थी असेल तो.
नाही नाही.
का?
मी त्याशी पण हुशार आहे.
हो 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 हो.
मित्रांनो, आज माझ्या मम्मीने माझी स्पेशल पनीरची भाजी बनवली आहे. आज तर मी पोट भरून खाणार आहे.
तर मैत्रिणींनो, आज आपलं जेवण असं आहे. खूप कामातून थकून भागून आली आणि शौर्याच्या आवडती रेसिपी बनवली आहे, पनीर आणि हे असे पराठे मेथीचे. साधेच आहेत, तुम्हाला दाखवलं मी रेसिपी. आणि हे असं तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि सांगा माझ्या काय चुका आहे काय, त्या आपण सगळ्या दुरुस्त करूया. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओज एंड करत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.